So don't get च्युतं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी बल्लं राम नारायणं जानकी बल्लं खाते नहीं कौन कहते भगवान, खाते नहीं। पेरश बरी के जैसे सुलाते नहीं नाही माय शोधा के जैसे सुलाते नाही कसं वाटलं मी आज एक गाणं म्हटली छोटासा प्रयत्न केला तो मला सर्वांना कसं वाटलं माझं गाणं मला नक्की कमेंटमध्ये कळवा सांगा की मी जो प्रयत्न करते तो करत राहू नक नको काय कसं वाटलं मला येते का व्यवस्थित ते सगळं मला कमेंटमध्ये नक्की सांगा धन्यवाद